सायकल सायकल खेळ राहिले. वाव, कोणाची आहे? बुधांची. वाव, बुधांश, तुझी सायकल घेतली आता. आय बुधांश.
जाऊ दे मग, मावशीला जाऊ दे.
साईला दे एक चक्कर. तनु, साईला दे एक चक्कर. साईला दे, दे साईला दे एक चक्कर. तुझा भाऊ आहे ना, दे एक चक्कर. साई बस. हा बस, एकदम तुझ्या मापात आहे, बस. काय ग? ही त्या माऊलीला काय चावलं? ही माऊलीला काय चावलं? ही लई मोठा साप आहे हो तिथं. बापरे, त्या माऊलीला साप चावला हो त्या ना.
ओरिजिनल नाग डायरेक्ट.
ओरिजिनल नाग आहे बा आता हो.
हे मोठा आहे हो.
एवढं मोठं कुठून आला असेल हो?
नाही, काठी घ्या त्याला मारायला.
बापरे हो, किती मोठा आहे. ती माऊली पूर्ण बेशुद्ध झाली तेव्हा.
हा ना बाबू.
आता हो.
डोळे हालाचे तिचे.
अहो, डोळे हालत आहे तिचे तेव्हा.
उघड जागो राहिली.
हो, पण त्या सापाला काठी आणा, त्याला उचकून लावा ना.
हो, काठी कुठं आहे?
हे काठी नाही. अरे इकडं हो ना, तो साप येईल ना इकडं. बुधा, इकडे बघ, साप येईल. ते काढ राहिली, काढ राहिली. थांबा थांबा.
ए बाबू, डायरेक्ट बाबू आहे, एक सुटला नाही. धरा लवकर.
धरा लवकर होय. त्याला उचकून लावा, मग तिला उठू आपण. बाई गं, ती माऊली पूर्ण बेशुद्ध झाली हो आता.
ए, अजून ऐकले तो.
उचका लांब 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 टाका साहेब वर. यो बापरे, ते हे आवईला उचला ना.
ए, बाबू, डायरेक्ट चावला आहे. हे, आता
हे उचला तिला. हे साई, इकडे बाय, तो साप बसून किती मोठा आहे तो. जीभ बाहेर काढली त्यांनी सावड्या. बापरे, किती मोठी जीभ आहे पाय. तकू साई सारखा तिकडे किती मोठा साप आहे. पुढे. ए, उठली उठली त्या बा, उठली. बापरे.
दवाखान्यात नाही लागल ना.
हो, तेव्हा ती कशी कर राहिली.
दवाखान्यात
हिला इस बीस चावलं ना, काय खरं नाही.
हे हा ना, ओय, इथे धरा पटकन.
होय, आम्ही घेऊन जातो हिला दवाखान्यात.
तेव्हा तिला गाडी पटकन जा, मी त्या सापाला आहे ना कोणाला तरी बोलते आणि बाहेर हुसकून लावते. तनु, काठी आणतो साप, आपण हुसकून लावू. ए, सरक, पळ. बापरे, अरे तू कसं करू राहिलाय? तेव्हा तिकडे गेला आता साई. हो हो, तिकडे बाय, किती मोठा साप आहे साई तो. पळ इथे, तिला दवाखान्यात चालवलं. पळ पळ. ही घ्या तिला पटकन दवाखान्यात. ही बापरे.